स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मस्त एक व्हेजिटेबल चीज बॉलची रेसिपी पाहणार आहोत. आपली मुले व्हेजिटेबल खात नाहीत आणि आपण त्यांना खायला द्यायचं असतं, पण अशा प्रकारे आपण त्यांना जर नाश्ता बनवून दिला तर ते आपसूक त्यांच्या पोटामध्ये व्हेजिटेबल जातात. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. इथे मी अर्धा कोबी कापून घेतलेला आहे आणि त्याला चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे. एक कांदा मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे. एक गाजर खिसून घेतलेला आहे आणि शिमला मिरची बारीक कापलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि त्याच्यामध्ये काय आपण मसाले टाकूया. त्यामध्ये एक मी पिझ्झा सीझनिंग असते ते टाकलेलं आहे एक चम्मच, एक चम्मच इथे चिल्ली फ्लेक्स टाकलेला आहे. आणि इथे आपण आपली मुलं व्हेजिटेबल असे खाणार नाहीत म्हणून आपण त्यांना मस्त असे आपण चीज टाकूया. इथे 3 चम्मच एवढे मी मोठे चीज टाकले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये डेअरीमध्ये जे चीज भेटतं चीज खूप, ते पण तुम्ही याच्यामध्ये खिसून टाकू शकता. इथं पाव चम्मच एवढं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मच एवढं मी लसूणला बारीक खिसून टाकलेलं आहे आणि 1 चम्मच इथे आपल्या बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे चीज बॉल एवढे मस्त होतात की तुम्ही तुमच्या मुलांना कधी पण बनवून देऊ शकता आणि तुमचे मुलं हे आवडीने खातील. आता आपण हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता इथे मी एक ब्रेडचं स्लाइस घेतलेला आहे. तुम्ही जे तुमच्याकडे कोणते पण असतील ते पण ब्राऊन ब्रेड पण इथे चालतील. आता एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि त्याला आता आपण ब्रेडला कट करून घेऊया. तुमच्याकडे कोणतं पण साईजचं असेल ते तुम्ही घ्या. आता अशाच प्रकारे आपण सगळे करून घेऊया. इथे वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि ते ब्रेड जे आपण कापून घेतलं तो आता आपण पाण्यामध्ये बुडूया आणि त्यांनी दोन्ही हाताच्या मध्ये आपण त्याला दाबून घेऊया. आपल्याला याच्यातलं सगळं पाणी काढायचं आहे. बघा अशा प्रकारे आपण याला दाबून सगळीकडून त्याचं सगळं पाणी काढून घेऊया. आता याला बाजूला ठेवूया आणि जे आपण आता मस्त चीज आणि व्हेजिटेबलची स्टफिंग बनवली होती ती आता आपण त्याच्यामध्ये 1 चम्मच एवढं टाकूया आणि सगळीकडून आपण याला आता चांगलं फोल्ड करून घेऊया. बघा आता अशा प्रकारे आपण चांगलं हाताने दाबून याला चांगलं गोल आकार देऊन याला आपण फोल्ड करून घेऊया. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना खूप जास्त आवडेल. आता आपण असे सगळे बॉल बनवून घेऊया. इथे मी 5 बॉल बनवून घेतलेले आहेत. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं मीडियम गॅसवरती. आता आपले हे तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता एक एक बॉल आपण सोडूया. इथे मी फक्त 3च बॉल टाकत आहे. आपण जास्त बॉल टाकायचे नाही तर ते एकमेकाला चिटकतील नाही, तुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण याला 3-3च करून तळून घेऊया. बघा 2 मिनिटानंतर आता आपले चीज बॉल चांगले कलर यायला चालू झालेला आहे. आता आपण याला पलटी करून घेऊया.
अजून 2 मिनिटांनंतर बघा आपले चीज बॉल मस्त आपला कलर आलेला आहे. तुम्हाला जर अजून डार्क करायचे असतील तर तुम्ही करू शकता, पण एवढे बरोबर आहेत. आता आपण याला एक काढून घेऊया. आता दुसरे आपण बॅच आपण तळून घेऊया. इथे पण मी 3च टाकलेले आहेत. इथे माझी कढई छोटी आहे म्हणून मी 3 टाकलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठी असेल तर तुम्ही जास्त पण तळू शकता. आता सगळे चीज बॉल तळून झालेले आहेत. इथे मी टॅमॅटो केचप घेतले आहेत. आता आपण चीज बॉल सर्व करूया. बघा आता आपले चीज बॉल किती मस्त दिसत आहेत आणि खायला तर एक नंबर आहेत. आता एक तोडून दाखवते. बघा आतून किती मस्त चीजी आपले चीज बॉल झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा आपले चीज पण किती मस्त हे मेल्ट झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.